Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी kailas गणगे आपल्या सत्य चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी काल सांगितल्याप्रमाणे आज पूर्ण मार्केट हे 9:15 म्हणजे 9:35 पूर्ण साईडवे झालेला आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. निफ्टी 50 सुद्धा साईडवे होती आणि बँक निफ्टी सुद्धा जवळपास साईडवे मार्केट आपल्याला आज दिसले. म्हणून आपला प्रत्येक व्हिडिओ हा जरूर जरूर शेवटपर्यंत बघावा, त्यांनी आपल्याला पुढच्या दिवशी येणाऱ्या मार्केटमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे या ठिकाणी आपल्याला त्याची एक पुसटशी कल्पना येऊन जाईल, म्हणजे आपला Loss होणार नाही. तसेच मी सकाळी 9:35 लाईव्ह येत असतो, तर त्यामध्ये आपण या ठिकाणी एखादा ट्रेड घेत असतो आणि तो प्रॉफिटेबलच असतो, तर तुम्ही आमचा लाईव्ह व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका. तर चला आज मार्केटमध्ये काय झालंय आणि सोमवारला मार्केटमध्ये आपण कोणत्या पोझिशन घ्याव्या या ठिकाणी आपण तेही या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट लेव्हल्सकडे जाऊया आणि या ठिकाणी आपण सोमवारला कोणता ट्रेड घ्यावा याबद्दल लेव्हल्स घेऊया. तर आजची जी मार्केट होती त्यामध्ये आपली जी ब्ल्यू लाईन होती ती खूप खाली होती आणि मी कालच सांगितलं होतं की आपण आपल्या ब्ल्यू लाईनवर ट्रेड न घेता आज आपण ऑप्शन चेनवरती पूर्णच्या पूर्ण ट्रेड घेणार आणि ब्ल्यू लाईन खूप खाली आहे, परंतु आज जे लेव्हल्स आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने दिलेले आहे त्या लेव्हल्सनुसार आज आपली ब्ल्यू लाईन ही वरती आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण ज्या लेव्हल्स आराध्या सॉफ्टवेअरने दिल्या होत्या त्या लेव्हलला मार्केट ओपन झाले आणि तिथून मार्केट पुन्हा खालच्या लेव्हलला आपल्याला आलेलं दिसलं. इथून मार्केट पुन्हा वरच्या लेव्हलला जाताना दिसलं, परंतु निफ्टी 50 मध्ये वरती मार्केट पोहोचलं नाही आणि जवळपास 9:35 मार्केट एका रेंजमध्ये फसलेला आपल्याला पूर्ण दिवसभर दिसलेला आहे. तसंच बँक निफ्टी सुद्धा या ठिकाणी बघितलं तर आपण जी ब्ल्यू लाईन दिली, आपल्या ग्रीन लाईन दिलेली आहे, तिथून मार्केट पुन्हा ग्रीन लाईन पर्यंत आणि या ठिकाणी आपला 52,000चा जो सायकोलॉजिकल लेव्हल आहे तोही आज मार्केटने तोडलेला आपल्याला दिसला नाही. म्हणजेच या लेवलला भरपूर मोठ्या प्रमाणात सेलर्स अवेलेबल आहे, ते आपण ऑप्शन चेन मध्ये आज बघणारच आहोत. तर आपलं हे मार्केट आपण जे काही बाउन्स करून ठेवलेले होत्या, तर ऑनलाईन जे माझे चॅनल बघतात, ऑनलाईन जे या ठिकाणी आपण येत असतो, तर त्या ठिकाणी ह्या सर्व लेवल्स मी या ठिकाणी काढून देत असतो आणि सकाळी एक प्रॉफिटेबल ट्रेड आपण घेऊन या ठिकाणी मी अर्ध्या घंट्यानंतर माझ्या कामाला निघून गेलेलो आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेल. तर आपल्याला उद्याच्या काय लेवल्स असतील म्हणजे सोमवारला काय लेवल्स असतील आणि त्यानुसार मी सकाळी सुद्धा अपडेट तुम्हाला रीलच्या माध्यमातून देणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या सोमवारच्या लेवल्स काय निफ्टी 50 मध्ये काय असतील आणि बँक निफ्टीमध्ये काय असतील ते या ठिकाणी आता बघूया. तर आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. त्या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स आपली ब्ल्यू लाईन आता आलेली आहे 51,995, म्हणजे जवळपास 51,800 पर्यंत आपली या ठिकाणी ही लाईन आलेली आपल्याला दिसते. पुढचं टार्गेट आहे आपलं एक 52,313 आणि त्याच्यावरचं टार्गेट आहे 52,572. तर या ठिकाणी आपण ह्या मंथली लेवल झालेले आहेत आणि हे अप टार्गेट आहे आणि या ठिकाणी खालच्या लेवल्स दिलेले आहेत, म्हणजे मार्केट खाली येऊ शकते 51,277 आणि दुसरी लेवल आहे 51,000, जवळपास 51,000. तर आपल्याला बघायचं आहे की आपल्या लेवल्स 5 मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये कशा पद्धतीनं राहणार. त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे, आपली ब्ल्यू लाईन ही जेवढी आपल्या मार्केटच्या जवळ असेल तर या ठिकाणी मार्केट या लाईनला येऊन सस्टेन होऊन ठरवत असते की खालच्या साईडला जायचं किंवा वरच्या साईडला जायचं. त्या ठिकाणी आपल्याला नियमानुसार ब्ल्यू लाईन जी आहे ती एकाच वेळी मोठ्या बुलिश कॅन्डलने क्लोज झाली पाहिजे ब्ल्यू लाईनच्या खाली किंवा वरती. आता आपलं मार्केट वरती आहे, त्यामुळे या ठिकाणी खालीच ब्ल्यू लाईनच्या ला क्रॉस करून रेड जर कॅन्डल क्लोज झाली आणि त्यानंतरची कॅन्डल जर या कॅन्डलचा लो तोडत असेल तर आपण बिंदास घुसू शकतो आणि ते कुठपर्यंत घुसू शकतो ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण पहिले सी पोझिशन काय आहे ते या ठिकाणी बघूया. तर सी पोझिशन आपली आहे पहिली 52,000. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी ग्रीन लाईन घेणार आहोत आणि ग्रीन लाईनचा पहिला रेजिस्टन्स आपला आहे 52,000, जो आज मार्केटने तोडलेला नाही. पण जर सोमवारला मार्केट गॅपअप ओपन होते आहे तर आपल्या पुढच्या लेवल्स या ठिकाणी राहणार आहे 52,200. तर त्यासाठी आपण काय करणार, वन डेच्या टाइम फ्रेममध्ये येणार आणि या ठिकाणी मार्केटमध्ये बघणार काय पोझिशन असू शकतात. तर आपली पहिली लेवल 52,000 हेच असणार आहे. त्या ठिकाणी आपला पहिला रेजिस्टन्स मी या ठिकाणी टाईप करून तुम्हाला दाखवतो आहे आणि या ठिकाणी आपला पहिला रेजिस्टन्स 1 मी लिहितो आहे. ठीक आहे, ओके, रेजिस्टन्स 1. नंतर जर मार्केट वरती गेले तर डायरेक्ट मार्केट जाणार आहे 52,313ला भेटणार आहे आणि त्याच्या पुढचं टार्गेट आपलं राहणार आहे 52,572. त्या ठिकाणी आपले रेजिस्टन्स पहिला रेजिस्टन्स हा दुसरा राहणार आहे. त्या ठिकाणी आपण रेजिस्टन्स दुसरा घेणार आहोत आणि या ठिकाणी 14 आपण साईज घेणार आणि रेजिस्टन्स तिसरा आपण या ठिकाणी मार्क करणार आहोत. एक एक रेजिस्टन्स आपला आता वाढतो आहे आणि या ठिकाणी आपलं मार्केटही त्या पद्धतीनं मूव्ह करताना आपल्याला दिसते. जर ब्ल्यू लाईन क्रॉस करून मार्केट खाली आले तर आपल्याला कुठपर्यंत आपला सपोर्ट आहे ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या ठिकाणी आपला पहिला सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी. पहा, आपण रेड लाईन या ठिकाणी घेऊया आणि हा आपला पहिला सपोर्ट राहणार आहे आणि या ठिकाणी बघणार तो सपोर्ट आहे 51,653. जर याला मार्केटने तोडलं तर आपला डायरेक्ट सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी आणि हा आपला सेकंड सपोर्ट आहे आणि तिसरा सपोर्ट आपल्याला 51,361 आणि चौथा सपोर्ट आपल्याला 51,000 राहणार आहे. तर या ठिकाणी आपण बँक निफ्टी मध्ये ह्या लेवल्स सोमवारला फॉलो करायचे आहे आणि यानुसारच आपण ट्रेड घ्यायचा आहे. तर हे एज्युकेशनल चॅनल आहे, मी जे सांगतो ते तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारपूस करूनच आपले ट्रेड घ्यावे. लेवल्स मी देत असतो तर त्यावरती चालायचं नाही चालायचं हे मार्केटवर डिपेंडिंग असते आणि आपल्या लेवल्स आजपर्यंत एकदम परफेक्ट आलेल्या आपल्याला दिसतील. हे पाहण्यासाठी आपण आपले मागचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हेच ऑप्शन चेनवर कशा पद्धतीने आहे ते बी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर आपण जाणार आहोत सेन्सिबुल मध्ये आणि सध्याची आपली जी या ठिकाणी सेन्सिबुल आहे त्या ठिकाणी बघणार आहोत ऑप्शन चेन. त्या ठिकाणी आपण ऑप्शन चेनला आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघणार बँक निफ्टीची ऑप्शन चेन. तुम्हाला आजूबाजूचा थोडा त्रास होईल, परंतु आपल्याला या ठिकाणी आपले Share Market महत्वाचे आहे, कारण हे प्रॉफिटेबल आपल्याला दिसणार. आपण आहोत 51,800 ला आणि या ठिकाणी 9.7 पुट रायटर आहे आणि 9.2 म्हणजे या ठिकाणी आपल्याला साईडवे झालेलं. मी ऑनलाईन आलो होतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की याच लेवलला आपला जास्तीत जास्त साईडवे राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न मार्केट करेल. जर या ठिकाणी मार्केट खाली आले तर या ठिकाणी आपलं मार्केट 51,700 पर्यंत येईल आणि नंतर डायरेक्ट 51,500चा आपला या ठिकाणी सपोर्ट आहे. तर आपला आपण पकडूया 51,500 हा आपला सपोर्ट आहे. 20.5 या ठिकाणी पुट रायटर या ठिकाणी बसलेले आहेत आणि जर मार्केटने वरती गेले तर 52,000चा आपला काय आहे रेजिस्टन्स आहे, खूप मोठा रेजिस्टन्स आहे. आणि या ठिकाणी हे दोनच सध्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला ऑप्शन चेनमध्ये दाखवण्यात आलेले आहे. जर 52,000चा सायकोलॉजिकल लेवल जर तोडली तर मार्केट डायरेक्ट जाणार आहे 52,500 वर. ठीक आहे, तर आपल्याला बघायचं आहे 52,000 जर तोडला तर आपण ना ज्या पद्धतीने आपल्या लेवल्स दिलेले आहे त्या पद्धतीनं मार्केटमध्ये सी बाय करावा, Profit बुकिंग करावे आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनही सांगते आहे त्याच पद्धतीने आपण जाणार आहोत. आता आपण बघूया निफ्टी 50. निफ्टी 50 मध्ये मी तुम्हाला सांगितलं आज पूर्ण वेळ मार्केट काय होतं, साईडवे होत आहे. या ठिकाणी आपण निफ्टी 50च्या लेवल्सही आपल्याला या ठिकाणी आलेल्या आहे. ब्ल्यू लाईन आपले आता काय झालेले आहे, वरती आलेली आहे. आता ज्यावेळेस मार्केट 25,398 म्हणजे 25,400 तोडेल त्यावेळेस पहिला रेजिस्टन्स आपला राहणार आहे सेम हाच. या ठिकाणी आपण याला डार्क ग्रीन घेऊया आणि या ठिकाणी आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे 25,435. हा रेजिस्टन्स तोडल्यानंतर आपल्याला पुढचा रेजिस्टन्स राहणार आहे 25,050चा. तर या ठिकाणी आपण 25,480 हा रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी फेस करावा लागणार आहे आणि या ठिकाणी ऑप्शन चेनला सुद्धा आपण हे बघणार आहोत की कशा पद्धतीने आपण वरती जाणार आणि आपला तिसरा रेजिस्टन्स राहणार आहे 25,500. या ठिकाणी आपण 25,500 चा या ठिकाणी काय करणार आहोत, रेजिस्टन्स थर्ड घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी रेजिस्टन्स 3 लिहूया आणि जर मार्केट खाली आले तर या ठिकाणी मार्केटमध्ये आपण जाणार आहोत. आजचा जो आपला सपोर्ट होता जिथून मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न केला आणि तो आहे सपोर्ट 25,323, हा पहिला सपोर्ट राहणार आहे. दुसरा सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी 25,292 म्हणजे 25,300च्या जवळपास आपला सपोर्ट राहणार आहे. तर आपण या ठिकाणी हा बी सुद्धा लिहून घेऊ, सपोर्ट 1 आणि हा आहे आपला सपोर्ट 2. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला की मार्केट या खाली जर उतरले तर आपला तिसरा सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी सपोर्ट 3 आणि आपण हा सपोर्ट 2 आहे आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे सपोर्ट 2. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनला हे दाखवते का ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण ऑप्शन चेनला जाऊया आणि या ठिकाणी ऑप्शन चेन आहे आपली निफ्टीची आणि ते या ठिकाणी बघूया. आपण सध्या आहे 25,350 वरती आणि या ठिकाणी जर बघितलं तर 21.90 म्हणजे 22 लाख कॉल रायटर बसलेले आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट 15.7 या ठिकाणी पुट रायटर बसलेले आहेत. आपला मार्केट या ठिकाणी खाली जाऊ शकते 25,300, या ठिकाणी 32 आणि 25 आहे आणि पुढचा आहे 25,200. त्या ठिकाणी मार्केट 25,200 पर्यंत येऊ शकते ज्यावेळेस कॉल रायटर आपल्याला ट्रॅप झालेले दिसतील. आणि खूप मोठा या ठिकाणी रेजिस्टन्स आहे तो आहे 25,400 वरती. तर या ठिकाणी 25,400, त्यानंतर 25,500 या ठिकाणी आपला खूप मोठा रेजिस्टन्स आपल्याला बघायला मिळेल. तर 25,400 वरती भरपूर लोक बसलेले आहेत आणि आपला सपोर्ट आहे या ठिकाणी 25,200, म्हणजे याच रेंजमध्ये सोमवारला मार्केट राहू शकते. तर आपण बघूया सोमवारला मार्केट कशा पद्धतीनं रिॲक्ट करणार आहे आणि आपल्या ज्या लेवल्स आहेत निफ्टीच्या त्यानुसार आपण या ठिकाणी आपला ट्रेड घ्यावा आणि लेवल टू लेवल आपला Profit कमवावा. जर या ठिकाणी आपण आपल्याला ह्या पद्धतीने लेवल्स कशा आपल्याला बघायच्या आहेत तर त्या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, आपले व्हिडिओज टाकलेले आहेत, ते व्हिडिओज नक्कीच बघा, कारण या ठिकाणी आपण प्रिव्हियस जे व्हिडिओज आहेत या व्हिडिओजमध्ये आपण प्रत्येक वेळी लेवल्स मॅच होतात की नाही हे आपल्याला या ठिकाणी समजेल. तर आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची जी ब्ल्यू लाईन आहे ते आपल्यासाठी प्रॉफिटेबल लाईन, मी त्या ब्ल्यू लाईनला प्रॉफिटेबल लाईन असं म्हणेन. तर ती ब्ल्यू लाईन ज्यावेळेस क्रॉस होईल त्यावेळेस एक तर डाऊनफॉल जास्त प्रमाणात येतो किंवा अपफॉल जास्त प्रमाणात येतो. म्हणून 12 सप्टेंबरचा आपला व्हिडिओ नक्की बघा आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व गोष्टी दाखवण्यात आलेला आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओवरती काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करू शकतात आणि आतापर्यंत आपण हे जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतर मित्रांमध्ये सुद्धा हे शेअर करा, म्हणजेच आपल्या लोकांना जास्तीत जास्त, मराठी माणसांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल. धन्यवाद.